श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्री गणेशाचे तीन मंत्र याचे पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. ज्यांना बुद्धीचे दाता आणि विघ्नहर्ता म्हटले जाते त्यांना गजानन आणि लंबोदर अशा नावानेही ओळखले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी गणेशजीची पूजा करणे शुभ मानले जाते. गणेशजीची एक छोटीशी पूजा करण्याची एक पद्धत आहे. चौरंग किंवा पाटावर स्वस्तिक बनवा आणि चिमूटभर तांदूळ ठेवा. त्यावर लाल धाग्यात गुंडाळलेली सुपारी ठेवा. या सुपारीची सुपारीच्या गणेशाची पूजा करा. हेही शक्य नसेल तर नुसते मोदक आणि दुर्वा अर्पण करून भक्तिभावाने नमस्कार केल्यानेही देवाचा आशीर्वाद मिळतो. श्री गणेशाचे तीन मंत्र आणि त्याचे त्याचा काय अर्थ होतो हे तुम्ही नक्की ऐका. पहिला मंत्र आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कार्येषु सर्वदा. वाईट मार्गाने आचरण करणाऱ्यांना सरळ मार्गावर आणणाऱ्या विशाल शरीर असलेल्या कोटी सूर्याची प्रभा लाभलेल्या हे देवा श्री गणेशा, माझी सर्व कार्य नेहमी निर्विघ्नपणे पार पाडू देत. दुसरा मंत्र आहे विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाथ श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. हे विश्वेश्वरा, वरदान देणाऱ्या देवांना प्रिय लंबोदर कलांनी परिपूर्ण जगाचे कल्याण करणाऱ्या गजसारखे मुख असलेल्या आणि वेदांनी विभूषित पार्वतीपुत्राला मी नमस्कार करतो. हे गणनाथा, तुम्हाला नमस्कार करतो. तिसरा मंत्र आहे अमेयायच हेरंब परशुधारकाय ते मूषकवाहनाय विश्वेशाय नमो नमः. हे हेरंबा, तुम्हाला कोणत्याही प्रमाणाने मोजले जाऊ शकत नाही. तुम्ही परशु धारण करणारे आहात. तुमचे वाहन उंदीर आहे. विश्वेश्वर, मी तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.